नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करूया. उन्हाळा होता, पण मनात एक वेगळ्याच झंझावाताची चाहूल लागली होती. मी मामाच्या घरी पोहोचलो. गडबडीत सगळे धावत आले आतुरतेने भेटायला. अंगणातून रुपाली बाहेर आली. लांबसडक काळे केस मोकळे, गुलाबी पंजाबी ड्रेस घातलेला आणि चेहऱ्यावर लाजरी हसू. ती क्षणभर थांबली, माझ्याकडे पाहिलं आणि मग हलकं हाय म्हणाली. माझ्या आत काहीतरी हललं. लहानपणीच्या चेष्टा मस्करीपलीकडे काहीतरी नवीन उमलत होतं. आम्ही संध्याकाळी आंब्याच्या झाडाखाली गप्पा मारायला बसलो. रुपाली, मी कुजबडलो. ती थोडीशी वळली, तिचा पदर खाली सरकला आणि तिचा गोरापान खांदा उघडाच दिसला. त्या क्षणी मी माझं भान हरवलं. हळूहळू मी तिच्या जवळ सरकलो. तिचा श्वास थोडा गडबडलेला जाणवत होता, पण तरीही तिने दूर होण्याचा प्रयत्न केला नाही. मी तिच्या कपाळावर ओठ टेकवले. त्या एका स्पर्शाने तिचं संपूर्ण अंग थरथरलं. ती माझ्या मिठीत शिरली, ओठ ओठांवर टेकवले. त्या स्पर्शात लज्जा होती, प्रेम होतं आणि एक नकळत वासना होती, जी फक्त दोघांच्याच जगासाठी होती. त्या झाडाखाली आम्ही कितीतरी वेळ एकमेकांमध्ये हरवलो. रुपालीचं हसणं, तिचं चेहऱ्यावरचं निरागस पण मोहक भाव, हे सगळं पाहून मला जाणीव होत होती, ही फक्त माझ्या मामाची मुलगी नाही राहिली, काहीतरी जास्तच जवळच आहे. त्या संध्याकाळी ती खूप बोलली, कॉलेजच्या मैत्रिणीबद्दल, तिच्या स्वप्नांबद्दल. पण मी मी फक्त तिच्या डोळ्यात हरवलेलो. एखादा क्षण असतो ना, जिथे शरीर आणि मन स्वतःवर ताबा हरवतात, तसंच झालं. मी तिचा हात अलगद धरला. रुपालीच्या डोळ्यात आश्चर्य होतं, पण तिने हात मागे घेतला नाही. फक्त हलकासा थरार तिच्या बोटातून मला जाणवला. मी कुजबडलो, खूप दिवसांनी भेटलोय आणि वाटतंय पुन्हा दूर जाऊ नये. ती काही बोलली नाही, फक्त थोडं वाकून माझ्या खांद्यावर डोकं टेकवलं.
त्या एका स्पर्शात आम्ही दोघं एकमेकांच्या नकळत्या प्रेमात अडकत गेलो. दुसऱ्या दिवशी आम्ही दोघं नदीकाठी गेलो होतो. तिथे वाळवंटासारखा सुनसानपणा आणि नदीचं मधुर पात्र होतं. मी पाय पाण्यात बुडवले. ती थोडी दूर उभी राहून माझ्याकडे पाहत होती. गालावर गोड हसू. "रुपाली," मी हसून बोललो, "इथं ये." ती थोडीशी संकोचली, पण नंतर गालावर बोट फिरवत थोड्या लाजल्या सुरात म्हणाली, "एक अट आहे." "कसली?" "आजपासून तू फक्त माझा आहेस." मी तिच्या जवळ गेलो. माझं हृदय जोरात धडधडत होतं. मी तिच्या कमरेला धरलं, जवळ ओढलं आणि कुजबुजलो, "मी आधीपासूनच फक्त तुझा आहे गं." त्या क्षणी तिचे डोळे मिटले. मी अलगद तिच्या ओठांवर ओठ टेकवले. ते चुंबन अतूट होतं, प्रेमाचं, वासनेचं आणि समर्पणाचं प्रतीक. ती माझ्या मिठीत विरघळली. तिच्या मखमली स्पर्शाने, गंधाने आणि थरथरत्या शरीराने संपूर्ण वातावरण भारावलं. त्या रात्री घरात सगळे झोपी गेले होते. मी गॅलरीत बसलो होतो, चांदण्याची छाया अंगावर झेलत. तेव्हाच रुपाली पायऱ्यांवरून अलगद खाली आली. पांढरा शुभ्र नाईट ड्रेस घातलेला, केस मोकळे, डोळ्यात झोपेचा गोडवा आणि हृदयात हलकं लाजरं प्रेम. "झोपलास नाहीस अजून?" ती हळूच विचारलं. "झोप लागूच शकली नाही," मी मंद हसत उत्तर दिलं. ती माझ्या शेजारी बसली. तिच्या शरीराचा उबदारपणा माझ्या बाजूला जाणवत होता. "माझं एक स्वप्न आहे," ती म्हणाली. "कोणतं स्वप्न?" "की तू नेहमीसाठी माझ्या जवळ असावास. फक्त माझा." मी तिचा हात हातात घेतला. हळूवार बोटांनी तिचं गाल हलकंसं कुरवाळलं. तिने हलकेच डोळे मिटले. नंतर दोन्ही अस्तित्व कुरवाळले. मी तिच्या जवळ झुकलो. तिच्या श्वासांचा ऊब जाणवत होता.
आमच्या ओठांनी पुन्हा एकमेकांना शोधलं. त्या रात्री आकाशातल्या चंद्र आणि ताऱ्यांच्या साक्षीनं आम्ही एकमेकांच्या शरीरात, मनात आणि आत्म्यात हरवलो. रुपालीचा मऊसूद गंध, तिचं हलकंसं कुजबुजणं, तिच्या नखांनी माझ्या पाठीवर उमटलेले शहारे, ते सगळे आयुष्यभरासाठी मनात कोरलं गेलं. ती पूर्णपणे माझी झाली, फक्त शरीरानं नाही तर मनानंही. आठवडाभर आम्ही रोज भेटलो. जिथे गुपचूप चोरट्या नजरामध्ये, जिथे नदीच्या काठावर, कधी आंब्याच्या झाडाखाली. आता आमचं नातं फक्त प्रेमावर उरलेलं नव्हतं. ते एक खोल, अनोखं बंधन होतं. रुपाली मला हळुवारपणे म्हणायची, "तुला मिठीत घेताना असं वाटतं जणू पूर्ण जगाचं सुख गवसलंय." मी तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणायचो, "तू माझ्यासाठी श्वास आहेस गं." कधी सुट्टीचे दिवस संपले कळालं नाही. सुट्टी संपली, मला परत जावं लागणार होतं. त्या शेवटच्या रात्री आम्ही आंब्याच्या झाडाखाली भेटलो. रुपालीने माझा हात घट्ट धरला. डोळ्यात थोडं पाणी होतं. "परत येशील ना? रुपाली, आता फक्त तुझ्यासाठीच जगेन." तिने माझ्या गळ्यात आपले हात घातले. अलगद कुजबुजली, "मी तुझी आहे, कायमची." त्या रात्री आम्ही एकमेकांमध्ये पुन्हा विरघळलो. मी पुन्हा दोन्ही अस्तित्व कुरवाळली. प्रीतीच्या, वासनेच्या आणि शाश्वत नात्याच्या बंधनात. आजची कथा आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. सोबतच आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.